समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बौद्धाचार्यांचे जनक सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई व भिक्खूसंघ यांना त्रिवार वंदन करतो. आज आपण बघणार आहोत महिला कामगारांचे तारणहार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महिला कामगार ज्या होत्या त्या स्त्रियांची बाबासाहेबांनी सुरक्षितता कशी केली ते आपण बघणार आहोत. पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांना कामाच्या ठिकाणी रात्रंदिवस राबवलं जायचं. त्या ठिकाणी त्यांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी घेतली जायची नाही. त्या ठिकाणी त्यांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी घेतली जायची नाही आणि अनेक स्त्रिया त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय गपगुमान सहन करायच्या. अनेक कारखानदार मुजोरीसुद्धा करायचे, पण त्याच्या विरोधात स्त्रियांना कोणताच आवाज उठवता यायचा नाही. बाबासाहेबांनी स्त्रियांच्या कामाच्या वेळेकडे लक्ष देत पहिल्यांदा स्त्रियांना कारखाना कायद्यान्वये रात्री काम करण्यास बंदी घातली. त्यामुळे फक्त दिवसा काम असल्याने आपोआपच स्त्रियांना एक सुरक्षितता प्रदान झाली. कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया ह्या दिवसा कामास असल्यामुळे त्या निर्धोकपणे काम करू लागल्या. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाचे प्रमाण कमी झाले. त्या आपल्या मुलाबाळांना, परिवाराला वेळ देऊ लागल्या. ही सुरक्षितता, वेळेचे नियोजन झाल्याने स्त्रियांना घराबाहेर पडून काम करणे सोयीचे वाटू लागले व स्त्रिया रोजगारात टिकल्या. हे या देशातील समस्त कामगार स्त्रियांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टाकलेलं महत्त्वाचं पाऊल होतं. आज नोकऱ्या करणाऱ्या सर्व स्त्रियांना आपल्या उद्धारकर्त्याची ओळख असली पाहिजे. स्त्रियांना प्रसूती रजा, कामगार हिताची धोरणे व कायदे येण्याआधी देशात प्रसूती काळामध्ये योग्य उपचार न मिळाल्याने आरामाच्या काळात कामावर जावे लागल्याने, योग्य काळ आराम न घेतल्यानं स्त्रियांना अनेक शारीरिक व्याधी जडायच्या. तसेच बाळांचीही योग्य काळजी न घेता आल्याने, बालसंगोपन नीट न झाल्याने अनेक वेळा या नवजात बालकांची वाढ नीट व्हायची नाही. नवजात बालके दगावण्याची शक्यता अधिक असायची. खाजगी, सरकारी अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या स्त्रियांना त्यांच्या प्रसूती काळामध्ये रजेची नितांत आवश्यकता असते. त्या काळामध्ये आपल्या बाळाला व स्वतःला जास्तीत जास्त वेळ देणे गरजेचे असते. हे लक्षात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व कामगार स्त्रियांना प्रसूती काळात भरपगारी सुट्ट्या मिळाव्यात अशी तरतूद केली. आजकाल सरकारी कार्यालयात काम करणाऱ्या कलेक्टर ते शाळेत नोकरी करणाऱ्या सर्व शिक्षिका व आपल्या प्रसूती काळात हक्काची सुट्टी घेऊन बालसंगोपन करतात. त्यात महत्त्वाचे म्हणजे या सुट्ट्या भरपगारी असतात. तर या ठिकाणी या भरपगारी सुट्ट्या घेऊन आपल्या प्रसूती काळात आरामात घालवणाऱ्या माझ्या प्रत्येक ताईमाईसुद्धा त्यांच्यासाठीची हक्काच्या सुट्ट्यांची तरतूद करणारा आपला भाऊ माहीत असला पाहिजे. या बहिणींची काळजी घेणारा, त्यांना हे हक्क मिळवून देणारा आणि समस्त स्त्रियांचं जग बदलणारा प्रत्येक ताईचा भाऊ म्हणजे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. महिला कामगारांना पगारी रजा हे खाजगी, सरकारी, निमसरकारी कामगार नोकरदार कायम आहेत, बारमाही कामावर आहेत, अशा कामगारांना वर्षामध्ये काही ठराविक हक्काच्या भरपगारी रजा दिल्या पाहिजेत. तो त्यांचा हक्क आहे हे सांगून कामगारांना रजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिल्या. महागाई भत्ता. महागाई भत्ता ही बाबासाहेबांची देण आहे. दरवर्षी जुलै महिन्यामध्ये कामगारांच्या पगारात महागाई भत्त्याचा समावेश होतो व पगारात वाढसुद्धा होते. तसं पाहायला गेलं तर तेव्हा हे कायदे नव्हते, तेव्हा कामगारांना एक ठराविक पगार असायचा.
आणि भत्त्याच्या नावाखाली तुटपुंजी वाढ केली जायची. महागाई किती वाढली आणि किती कमी झाली याच पगाराशी काही देणे घेणे नसायचे. ठरलेला पगार दिला जायचा. परंतु 1945 साली बाबासाहेबांनी याविषयी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. देशामध्ये ज्या प्रमाणात महागाई वाढते त्याच्या निर्देशांकानुसार महागाई भत्ता वाढला पाहिजे, तरच त्यांना योग्य न्याय मिळेल, त्यांचं जगणं सुसह्य होईल. ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली आणि ती सरकारला मान्य करावी लागली आणि कामगारांना हा महागाई भत्ता मिळू लागला. आज महागाई भत्ता वाढला, पगार वाढला हे एकमेकांना आनंदाने सांगत असतात. पगाराचे आकडे फुगत असताना ही कोणाची देण आहे याचे एकदा स्मरण केले पाहिजे. तेव्हा लक्षात येईल की अरे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आपण एका चौकटीतून पाहतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तर या देशातील सर्व कामगारांचे उद्धार करते, कामगारांचे नेते आहेत. 1938 साली फेब्रुवारी 12 व 13 हे 2 दिवस मनमाड येथे स्वतंत्र मजूर पक्षाद्वारे आयोजित दलित वर्ग कर्मचारी परिषद झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या परिषदेचे अध्यक्ष होते. या ठिकाणी अध्यक्षीय भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही हे भारतीय कामगारांचे दोन शत्रू आहेत. या ठिकाणी बाबासाहेबांनी कामगार कष्टकऱ्यांचे शोषण करणाऱ्या व्यवस्थेचा बुरखा फाडला आहे. म्हणजे एकीकडे भांडवलदार कर्मचाऱ्यांचे कामगारांचे शोषण करतात, तर दुसरीकडे सामाजिक जीवनामध्ये ब्राह्मणशाहीमुळे त्यांच्या आयुष्याचं शोषण झालेलं आहे. त्यामुळे त्यांना कष्टाचं जीवन जगावं लागत आहे. त्यांची कौटुंबिक सामाजिक प्रगती खुंटलेली आहे. हे बाबासाहेब 1938 साली सांगतात व आज देखील ते लागू होत आहे. त्यामुळे आजच्या कामगार कष्टकरी वर्गाने बाबासाहेबांनी तेव्हा जे सांगितले होते त्या दोन शत्रूंशी दोन हात करण्याची व स्वतःचं भविष्य सुरक्षित करण्याची गरज आहे. महिला कामगारांना बोनसची गोष्ट. आजकाल दिवाळी सणाला सगळीकडे कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो. तो बोनस कुठे कमी कुठे जास्त, तर काही ठिकाणी बोनस दिला जात नाही. तर त्या व्यवस्थापनाविरोधात कामगार आंदोलने करताना आणि बोनस हा आपला हक्क आहे आणि तो तो बोनस मिळालाच पाहिजे हे ठणकावून सांगतात व प्रशासनाला बोनस द्यावाच लागतो. मग सगळीकडे बातम्या झळकतात की कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड, दिवाळीची भेट, हे आपण सगळं वाचत असतो, पाहत असतो. पण यामागचा इतिहास आपण एकदा समजून घेतला पाहिजे. कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड आणि कर्मचाऱ्यांना दिवाळीची भेट ह्या कंपन्यांना, कारखान्याला व सरकार त्यांना देण्यास भाग कोणी पाडले? या बोनसची निर्मिती कशी झाली? यामागे नेमका काय इतिहास आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या देशामध्ये इंग्रज येण्याच्या आधी लोक रोजंदारीवर मजुरीला जायचे, तर काही ठिकाणी त्यांना आठवड्याला पगार दिला जायचा. त्यामुळे त्यांना रोजच्या रोज किंवा जास्तीत जास्त 7 दिवसांनी मजुरी मिळायची. परंतु भारतात इंग्रज आल्यानंतर इंग्रजांनी त्यांच्याकडे जे कर्मचारी कामासाठी घेतले त्यांना इंग्रजी महिन्यानुसार पगार देण्यास सुरुवात केली. त्यांचीच री ओढत भारतात सगळीकडे इंग्रजी महिन्यानुसार मजुरांना, कामगारांना, अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना महिन्याला पगार देण्यास सुरुवात झाली. अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना महिन्याला पगार देण्यास सुरुवात झाली. कामगारांचे नेते असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिन्याला मिळणाऱ्या या पगाराचा सर्व हिशोब मांडला व सिद्ध केले की इंग्रज भारतात येण्याआधी येथील मजुरांना, कामगारांना दैनंदिन किंवा 7 दिवसाला पगार दिला जायचा. त्यामुळे 7 दिवसाच्या पगाराचा विचार केला तर वर्षाला आठवडे होतात 52, म्हणजे कामगारांना 52 आठवड्यांचा पगार आणि 365 दिवसांचा रोजगार म्हणजे 13 महिन्याचा पगार मिळायचा. परंतु भारतात इंग्रजांनी इंग्रजी महिन्यानुसार पगार द्यायला चालू केल्यामुळे 12 महिने म्हणजे आठवडे झाले ते 48, म्हणजे भारतातील मजुरांचा, कष्टकऱ्यांचा थोडा नव्हे तर थेट एक महिन्याचा पगार बुडतो. हा त्यांच्या कष्टाचा पगार त्यांना मिळाला पाहिजे. यासाठी बाबासाहेबांनी ब्रिटिश सरकारकडे पाठपुरावा केला. बाबासाहेबांनी कागदोपत्री पुराव्याद्वारे व हिशोबाच्या आधारे हे सगळं सिद्ध केल्यामुळे इंग्रजांना ते मान्य करावं लागलं. परंतु हा पगार द्यायचा कधी आणि कसा हा प्रश्न निर्माण झाला. यावर बाबासाहेबांनी या देशात घराघरात साजरा केला जाणारा सण म्हणजे दिवाळी, त्यासाठी कामगारांना हा त्यांचा हक्काचा एक महिन्याचा पगार दिवाळी सणाला बोनस म्हणून देण्यात यावा अशी मागणी केली. ती मागणी ब्रिटिश सरकारला मान्य करावी लागली आणि अखेर भारतातील मजूर, कामगार, कर्मचारी व नोकरदार यांना दिवाळीला बोनस सुरू झाला. 30 जून 1940 रोजी हा बोनसचा कायदा पारित झाला. या दिवाळी बोनसचे प्रणेते म्हणजे कामगार नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशातील सर्व कर्मचाऱ्यांना हा दिवाळी बोनस मिळवून देणारे बाबासाहेब केवळ कोणत्या एका जातीच्या समाजाच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस द्या असं सांगत नाहीत, तर या देशाला संपूर्ण कामगार वर्गाला दिवाळी बोनस मिळाला पाहिजे. तो त्यांचा हक्क आहे, त्यांच्या कष्टाचा पगार आहे, हे इंग्रजांना ठणकावून सांगतात आणि कामगारांना दिवाळी बोनस म्हणून देतात. आज प्रत्येक घराघरात दिवाळी बोनस होतो तेव्हा आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केलं हा सवाल विचारण्याआधी हे भारतातील प्रत्येकाचे उद्धार करते आणि सर्वांना न्याय मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधी समजून घेतले पाहिजे. खाणकाम. त्या काळामध्ये खाणकाम हा देखील एक मोठा ज्वलंत प्रश्न झाला होता, कारण भारतातील खाणींमध्ये काम करण्यासाठी भारतीय कामगारांना कामावर न घेता खाणीत कामासाठी ब्रिटिश लोक लंडनमधून कामगार आयात करत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिश लोक लंडनमधून कामगार आयात करत होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या विरोधात आवाज उठवला आणि लंडनमधून कामगार आयात करण्यावर प्रतिबंध लावला. त्यामुळे भारतातील कामगारांना खाणीमध्ये कामावर घेतले जाऊ लागले. भारतातील कामगारांना खाणीमध्ये काम करण्याची संधी मिळाल्यानंतर पुरुष कामगारांबरोबरच अनेक स्त्रियाही खाणीमध्ये कामाला जाऊ लागल्या. त्या पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करत होत्या. बाबासाहेबांना ही गोष्ट जेव्हा माहीत झाली तेव्हा त्यांना या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटलं की अनेक स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने खाणीमध्ये जमिनीच्या पोटातून काम करत आहेत. बाबासाहेबांनी या गोष्टीची विशेष दखल घेतली आणि मजूर मंत्री म्हणून खाण महिला आणि कामगारांसाठी कायद्यात विशेष तरतूद केल्या. त्यानुसार महिलांना खाणीमध्ये खोल जमिनीच्या आत जाऊन काम करण्यास मज्जाव करण्यात आला. तेथे त्यांच्या सुरक्षेची काळजी घेतली जाऊ शकत नाही हा विचार बाबासाहेबांनी मांडला व स्त्रियांना सुरक्षित ठिकाणी काम देण्यात यावे अशी तरतूद केली. संपाचा अधिकार. सध्याची परिस्थिती पाहता 2022 साली ऐन दिवाळीत ST कर्मचाऱ्यांचा संप 4 महिने चालला आणि तेव्हा आजच्या पिढीतल्या अनेक लोकांना कळलं की कामगार किती मोठा संप करू शकतात. परंतु या संपाला खूप मोठा इतिहास आहे. मुंबईच्या मिल कामगारांचा संप ते आजवर कामगारांनी आपल्या न्याय हक्कासाठी अनेक ठिकाणी केलेले संप हे या देशाने पाहिले आहे. परंतु कामगारांना हे संप करण्याचा अधिकार नव्हता. संप करणाऱ्यांना कारखानदार थेट कामगारावर काढून टाकत असत. सन 1938 साली कोकणातील औद्योगिक कलह विधेयकानुसार कामगारांचा संप करण्याचा अधिकार हिरावून घेतला गेला होता. पण मुंबई विधिमंडळामध्ये बाबासाहेबांनी या बिलावरती भाषण करताना संप हा दिवाणी अपराध आहे, फौजदारी गुन्हा नव्हे असे मत मांडले व पुढे कामगारांना संप करण्याचा कायदेशीर अधिकार मिळवून दिला. आज संप करून, आंदोलने करून व्यवस्थापनाला, मालकाला, सरकारला धारेवर धरणाऱ्या कामगारांना हे माहीत असले पाहिजे. आपल्याला हा आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठीचा न्यायिक मार्ग म्हणजे संप करण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे? हा संप करण्याचा अधिकार जर नसता तर आपण आपल्या मागण्या मान्य करू घेऊ शकलो असतो का? जर आपण संप केला तर तो अवैध ठरून आपल्याला कामावरून कमी केले असते, काढून टाकलं असतं. परंतु कामगारांना त्यांच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी, प्रशासनाला झुकविण्यासाठी संप करण्याचा हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळवून दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 सप्टेंबर 1945 रोजी कामगार कल्याण योजना सादर केली आणि ही योजना लेबर चार्टर म्हणून प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये कामगारांचे हित अधिकार दडलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे संप, मोर्चे व आंदोलने यातून कामगारांना न्याय मिळवून देतात, तसेच कामगारांच्या परिवाराची काळजी करणारे बाबासाहेब आंबेडकरही आपण पाहिले. कामगारांच्या अपघाती निधनानंतर त्याच्यामागे त्याच्या परिवाराला योग्य मोबदला मिळावा ही तरतूद करणारे बाबासाहेब पहिले. त्याचबरोबर स्त्रियांना कामाच्या ठिकाणी सन्मानाची वागणूक मिळावी, सुरक्षितता मिळावी अशी आपल्या बहिणींची काळजी घेणारे बाबासाहेबही पहिलेच.
बाबासाहेब यापुढे जाऊन अधिक खोल विचार करतात आणि इंडियन्स माइन्स ऑर्डिनन्स 1945 हा कायदा लागू करतात. या कायद्यानुसार स्त्री कामगारांच्या बाळासाठी, छोट्या मुलांसाठी कामाच्या ठिकाणी पाळणाघराची व्यवस्था करण्याचे बंधन संबंधित व्यवस्थापनावर घालण्यात आलेले आहे. म्हणजे बघा किती सखोल विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतात की एखाद्या स्त्रीचे जर बाळंतपण झालेले असेल परंतु तिला काही दिवसात कामावर यायचं असेल तर ती कशी येणार? जर बाळाचं संगोपन करायचं तर 2-3 वर्षे ती घराबाहेर पडू शकणार नाही. परंतु ती जर बाळाला घेऊन कामावर आली नाही, त्या ठिकाणी जर बाळाचं संगोपन करण्यासाठी पाळणाघराची व्यवस्था असेल तर ती आपलं काम करू शकेल आणि या पाळणाघराची सोय संबंधित व्यवस्थापनाने केली पाहिजे. या देशातील सर्व स्त्रियांनी बाबासाहेबांचे हे कार्य समजून घेणे खूप गरजेचे आहे. अनेक स्त्रिया या कार्यापासून अनभिज्ञ आहेत, परंतु त्याची फळे मात्र चाखत आहेत. त्यामुळे या सर्व बहिणींनी हे सर्वव्यापी बाबासाहेब माहीत करून घेणे ही काळाची गरज आहे. आणि अशा पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी पुरुष आणि स्त्रिया, महिला व पुरुष कामगारांसाठी कायद्यामध्ये तरतूद करून ठेवली. इतकं महान कार्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या भारत देशातील कामगारांसाठी करून ठेवलेलं आहे. एवढं मोठं योगदान बाबासाहेबांचं आपल्या या भारत देशाकरता असून या भारताचे ते खरे सर्वांचे उद्धारक आहेत. नमो बुद्धाय, जय भीम.